KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय साहित्याचे वाटप. मुरुम, तारीख 27. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद प्रशाला मुरुम येथे माजी दारूबंदी अधिकारी मुंबई ठाणे रमेश धनशेट्टी व माजी नगरसेवक अजित चौधरी यांच्या शुभ हस्ते प्रशालेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या प्रगतीमध्ये हातभार लावावा या उद्देशाने उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शैक्षणिक साहित्य वाटप करून विद्यार्थ्यांना अनोखी भेट देण्यात आली. यासाठी रमेश धनशेट्टी, अजित चौधरी यांनी पुढाकार घेतला. प्रशालेतील सर्वच विद्यार्थ्यांना रजिस्टर, पेना भेट देण्यात आल्या. तसेच शिक्षण सप्ताहानिमित्त मान्यवरांच्या हस्ते प्रशालेच्या मैदानावर वृक्षारोपण करण्यात आले. शैक्षणिक साहित्य वाटपाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्रशालेचे मुख्याध्यापक विजयकुमार देशमाने, तर प्रमुख पाहुणे म्हणून रमेश धनशेट्टी, अजित चौधरी, राजू धनशेट्टी, जगदीश निंबर्गे हे होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रवीण ठाकूर, प्रास्ताविक मधुकर मम्माळे, तर आभार शिवाजी कवाळे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रशालेतील संतोष कडगंचे, हरिभाऊ माकणे, सुभाष फटकर, राजू पवार, बाळासाहेब कांबळे, श्रीमती संगीता माने, कुमारी अनिशा फुकटे, निर्मला परीट यांनी प्रयत्न केले.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.